मी बीडीओला सांगितलंय, मी तहसीलदारला सांगितलंय, मी PIला सांगितलंय. काकालाही म्हणलं विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. हे काका कुठं नाही तर लगेच दादा घसरले, कुणावर घसरले नाही. तर कोण राहिलेलं असेल तर त्यांना हे करा. आणि काका कुठं मी मगाशी एक रस्त्याच्या बद्दल सांगितलेलं आहे, त्याच्यात सहकार्य करा. मी बीडीओला सांगितलंय, मी तहसीलदारला सांगितलंय, मी PIला सांगितलंय. काकालाही म्हणलं विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. हे काका कुठं नाही तर लगेच दादा घसरले, कुणावर घसरले नाही. त्याच्यामध्ये खोटे गुन्हे दाखल ते पुण्याचं एक काम आहे. असे वेगवेगळे बाबांना निवेदन दिलेत, काही माझ्या PS कडे मी दिलेली आहे. तर त्यामध्ये देखील नवी मुंबई खुल्या कृषी उत्पन्न वाशीला लिलाव खुल्या बोलीने व्हावा, ते पण मी त्याचे जयकुमार रावळ त्याचे मंत्री आहेत, त्यांच्याशी बोलतो. काळकरवाडी लवटे वस्तीत करा नदीवर कोल्हापूर पद्धतीचा नवीन बंधारा. मला पहिल्यांदा आहे ते बंधारे नीटनेटके करू द्या. मला नदीचं पण जसं मी मेडद पासून मळदपर्यंत नदी सुधार केलेला आहे, तसं मला बाकीकडे पण मशिनरी टाकायची आणि नदीचं जरा पात्र व्यवस्थित करायचे, येड्या बाबी काढायच्या, तुम्ही वाळू काढू काढू खड्डे केलेले ते बुजवायचे आणि त्याच्यामध्ये जरा व्यवस्थित सगळ्या गोष्टी करायच्या, जेणेकरून पाणी जाताना ते पाणी वाहत असताना जमिनीमध्ये आपल्या भागामध्ये मुरावं, ते करायचंय. आंबी खुर्द येथे जनाई ते सांगितलं, मोबदला काही मिळायचा नाही. ते बंद पाईपलाईन करायची ना, हो. आता कॅनल नाही जाणार बाबा, आता बंद पाईप. हा हो, तुम्ही असं करायचं, बंद पाईपलाईनचं काम पूर्ण झालं की तो कॅनल तुमच्या रानातला नांगरून टाकायचा आणि तिथं तुम्हाला पाहिजे ती शेतीवाडी करायची. फळबागा लावा, अंजीर लावा.
आमच्या पंढरपूरला टाकतात तशा जरीच्या, त्याच्यातला कागद तसाच हार आणला ना, ते पिशवी असते तिथेच मी पहिली ती पिशवी उचलतो. मी आता उचलायला सुरुवात केल्यावरती लाज गाजत नाही, दादा राहू द्या, दादा राहू द्या. मग तुला मी उचलेपर्यंत कळलं नाही का तुझी अक्कल कुठे घाण टाकली होती? नका ना आणू, शाली आणू नका, टोप्या घालू नका, मला त्याच्यामध्ये हार घालू नका, येऊन नुसता नमस्कार करा, तो मला प्रेमाचा वाटेल. पण भला मोठा हार, जेवढा मोठा हार तेवढी भीती वाटते, आयला काहीतरी काहीतरी याने कुठंतरी मारली, काय मारली ती बघा तुम्ही. आणि त्याच्यामुळं ते हाराचा बोजा आहे आता आपल्या मानगुटावर.
स्मृती चिन्ह काही देऊ नका. कर्म धर्म संयोग आणि आई बापाच्या कृपेने, चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय आमचं. काही देऊ नका, फक्त प्रेम द्या, माझा नमस्कार घ्या, तुमचा नमस्कार करा, पायाही पडू नका.